Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण चणकापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सोडला;रब्बी हंगाम व पिण्यासाठी सोडण्यात आले पाणी. कळवण तालुक्याच्या चणकापूर धरणातून 19 जानेवारी रोजी 800 क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग गिरणा नदीत कळवण, देवळा, मालेगाव या तालुक्यातील जनतेची तहान भागविण्यासाठी व रब्बी हंगामासाठी पिकांसाठी सोडण्यात आले. हे पाणी दुपारी विठेवाडी साडुकीचा पूल ओलांडून दिनांक 22 फेब्रुवारी रोजी पुढे गेले आहे. कळवण, देवळासह मालेगाव शहरातील काही प्रमाणात शेतीसाठी या पाण्याचा उपयोग होईल. त्यामुळे देवळा बागलाणचा काही भाग व मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना उभ्या पिकांना पाणी मिळणार असल्याने बळीराजा सुखावलाय. गेल्या काही दिवसांपूर्वी या तीनही तालुक्यातील नागरिकांनी चणकापूर धरणातून पाणी सोडण्याची मागणी केली होती. प्रशासनाने त्याची दखल घेत गिरणा नदीत पाणी सोडले. देवळा तालुक्यातील सामुदायिक पाणी पुरवठा योजनामुळे शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलाय. दुपारी 4 वाजता विठेवाडी येथील नव्याने सुरू असलेल्या केटीवेअरच्या अर्धवट बांधकामावरून पाणी प्रवाहित असल्याने 15 दिवस या केटीवेअर बंधाऱ्याचे काम खंडित होणार आहे. मात्र सावकी शिवारातील कारखान्यांसह मंजूर करण्यात आलेल्या केटीवेअरचे काम तांत्रिक अडचणींमुळे सुरू होऊ शकले नाही. पावसाळा सुरू होण्यापूर्वी दोन्ही बंधाऱ्यांची बांधकाम पूर्ण झाली तर नक्कीच परिसरातील तुषार जनतेला त्या पाण्याचा मोठ्या प्रमाणात लाभ होणार असल्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक यांनी म्हटले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, पुनत खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.